विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आज ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय समाप्त होत आहे. देही नित्यम आश्चर्यवती कश्चिदेनमाश्चर्यवद्वदति तथैव चान्य आश्चर्यवच्चेनम्यन्य शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. एक अंतरी निश्चळ जे निहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. एका गुणानुवादू करिता उपरती होऊनी चित्ता निर्वधी तल्लीनता निरंतर. एक ऐकतांची निवाले ते देह भावी सांडिले एक अनुभवे पातले तद्रुपदा. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रामाझे मिळत परी माघो ते न समात परतले नाही. तैसिया योगीश्वरांची मती मिळणी सवे एकवटती परी जे विचारुनी पुनरावृत्ती भजनीची ना. देही नित्यमवधौय देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. जे सर्वत्र सर्वही देही जया करिताही घातो नाही ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. इयाचेनी स्वभावे हे होत जात आगवे तरी सांग काय शोचावे येथ तुवा. एरवी तरी पार्था तुझ का नेनो न मने चित्ता परी किडाळ हे शोचिता भोवती परी. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्धि युद्धश्रेयोऽन्यः क्षत्रियस्य न विद्यते. तू अजूनी का न विचारिसी काय हे चिंतित तू आहसी स्वधर्मू तो विसरलासी तरावे जेणे.
या कौरवा भलते जाहले अथवा तुजसी काही पातले की युगची हे बुडाले जरी येथ तरी स्वधर्मु एकु आहे तो सर्वथा त्याज्य नोहे. मग तरी जेल काय पाहे कृष्ण कृपाळुपणे. अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समयी. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पक्ष्यासी नाही म्हणितले ऐसेनिही विष होय सुदले नवज्वरी देता. तैसे आणि आन करिता नाशु होईल हिता म्हणोनी तू आता सावध होई. वयांची व्याकुळ काई आपुला निजधर्मु पाही जो आचरिता बाधू नाही कवणे काळी. जैसे मार्गेची चालता अपावो न पवे सर्वथा का दीपाधारे वर्तता नाडळीजे. तयापरी पार्था स्वधर्मे राहता सकळ काम पूर्णता सहजे होय. म्हणून यालागी पाही तुम्हा क्षत्रिया आणिक काही संग्रामावाचूनी नाही उचित जाणे. निष्कपट व्हावे उसी न घाई झुंजावे हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. यदृच्छया चोपन्न स्वर्गद्वारमपावृतम् सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्. अर्जुना झुंज देखे आतांचे हे हो का जे दैव तुमचे की निधान सकळ धर्माचे प्रगटले असे. हा संग्रामु काय म्हणिपे की स्वर्गुची येणे रूपे मूर्त का प्रतापे उदो केला. ना तरी गुणाचेनि पतिकरे आरतीचेनि पडी भरे.
हे कीर्तीची स्वयंवरे आली तुज. क्षत्रिये बहुत पुण्य कीजे. तै झुंज ऐसे लहिजे. जैसे मार्गी जाता आढळीजे चिंतामणीसी. ना तरी जांभया पसरे मुख. तेथ अवचटे पडे पियूख. तैसा संग्रामु हा देख पातला असे. अथ चेत्त्वमिमं धर्म्य संग्रामं न करिष्यसि. ततः स्वधर्मकीर्तींच हित्वा पापमवाप्स्यसि. आता हा ऐसा अवेरिजे. रामकृष्ण हरी. आता हा ऐसा अवेरिजे. मग नाथिले शोचू बैसिजे. तरी आपण आहाना होईजे. आपण पेया. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडले. जरी आजी शस्त्र सांडिले रणी इये. असती कीर्ती जाईल जगची अभिशापु देईल. आणि गिंवसित पावतील महादोष. जैसी भर्तृहरी वनिता उपहती पावे सर्वथा. तैसी दशा जीविता स्वधर्मेविण. ना तरी रणी शव सांडिजे. ते चौमेरी गिधी विदारिजे. तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. अकीर्तिचापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययम्. संभावितस्य च कीर्तिर्न नातिरिच्यते. म्हणोनी स्वधर्मु हा सांडशील. तरी पाप वरपडा होशील. आणि अपयश ते न वचेल कल्पांतवरी. जाणतेनि तवची जियावे. जव अपकीर्ती अंगा न पवे. आणि सांग पा केवी निघावे येथुनिया. तू निर्मत्सरू सदैता. येथुनी निघसी कीर मागवता.
परी ते गती समस्ता न म्हणेल येया. हे चहूकडुनी वेढीतील, बाणवरी घेतील, तेथे पार्था न सुटिजेल कृपाळुपणे. ऐसेनिही प्राणसंकटे जरी विपाये पा निघणे घटे, तरी ते जियालेही ओखटे मरणाहुनी. भयार्द्र ना दुपरत मत्स्यन्ते त्वां महारथा. येषांस्त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. तू आणिकही एक न विचारिसी, येथ संभ्रमे झुंजू आलासी, आणिक कवन वपने निघालीसी. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.